नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुम्हा सर्वांच्या आवडत्या चॅनल दररोज नवीनवर. तर बघा मित्रांनो, दररोज नवीनच्या आजच्या व्हिडिओमध्ये आपण अतिशय महत्त्वाची माहिती पाहणार आहोत, ती म्हणजे अशी की जिल्हा परिषद भरती दोन हजार तेवीस विषयी. पाहू शकता बघा, झेडपी भरती आरोग्य सेवक सेविकाचा नवीन निकाल या ठिकाणी जाहीर झालेला आहे. निकालाविषयीची संपूर्ण माहिती आपण या ठिकाणी पाहणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघत राहा. संपूर्ण माहिती आपण या ठिकाणी या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. त्या अगोदर तुम्हाला सूचना आहे, जर तुम्ही व्हिडिओवर नवीन असाल तर व्हिडिओला आत्ताच लाईक करून द्या, कारण तुम्हाला नंतर वेळ मिळणार नाही. आणि जर तुम्ही अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लवकरात लवकर सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचे आहे. तर बघा, जिल्हा परिषदेच्या आरोग्यसेवक सेविकाच्या निकालासंदर्भातची माहिती आपण या ठिकाणी पाहूया. कोणकोणत्या जिल्ह्यांचे निकाल त्या ठिकाणी जाहीर झालेले आहेत ते आपण या ठिकाणी पाहूया. तर बघा मित्रांनो, संपूर्ण माहिती पाहण्यासाठी आपण या ठिकाणी आलेलो आहोत. पाहू शकता बघा, जर आपण या ठिकाणी पाहिले तर दहा जूनला तुमची एक्झाम झाली होती या ठिकाणी. ही जी काय आहे तर आरोग्यसेवक चाळीस टक्केसाठी आहे पुरुषसाठी. जिल्हा परिषद साताराचा हा निकाल या ठिकाणी I B P S कंपनीने सातारा झेडपीला या ठिकाणी पाठवलेला आहे. अशा पद्धतीने जर आपण या ठिकाणी पाहिले तर साताऱ्याचा निकाल लागलेला आहे, नंतर नागपूरचा निकाल लागलेला आहे, नंतर सोलापूर आहे, नंतर वर्धा आहे. अशा पद्धतीने हे जे काही निकाल आहेत ते लागलेले आहेत. आता उर्वरित ज्या काही झेडपींचा निकाल त्या ठिकाणी बाकी असेल तर तो देखील लवकरात लवकर त्या ठिकाणी I B P एसमार्फत त्या झेडपींना पोहोचवला जाईल आणि तुमची गुणवत्ता यादी जी आहे या ठिकाणी जाहीर केली जाणार आहे. म्हणजेच तुमचा जो काही निकाल आहे तो अशा पद्धतीने तुम्हाला पाहायला मिळणार आहे. ठीक आहे, आता जर आपण या ठिकाणी पाहिले तर बघा, दोनशे गुणांची तुमची परीक्षा झाली होती, त्यानुसार तुम्हाला किती गुण या ठिकाणी मिळालेले आहेत, किती मार्क्स मिळालेले आहेत त्याची माहिती आपल्याला ह्या ठिकाणी पाहायला मिळत आहे. बघा, आरोग्यसेवक पुरुष चाळीस टक्केसाठी दहावी पास शैक्षणिक पात्रता ह्या ठिकाणी या झेडपीसाठी लागणार होती. आता त्यानं त्यानंतर जो काही जी आर आहे तो आलेला आहे आणि त्यामध्ये शैक्षणिक पात्रतामध्ये सुधारणा करण्यात आलेली आहे. त्यानुसार जर आपण पाहिले तर शैक्षणिक पात्रता आता वेगळी त्या ठिकाणी लागणार आहे. तुम्हाला मी वेळोवेळी अपडेट त्या ठिकाणी प्रोव्हाइड केलेलीच आहे. तर बघा, साताऱ्याचा निकाल आहे, सोलापूरचा आहे, नंतर आपण पाहिले तर नागपूर आहे, वर्धा आहे. अशा पद्धतीने हे जे काही निकाल आहेत ते लागलेले आहेत. आता हा पुरुषसाठी आहे चाळीस टक्के, आरोग्यसेविकाचा देखील निकाल आलेला आहे. त्यासोबतच काही ठिकाणी जर आपण पाहिले तर बघा, लवकरात लवकर तुमचे ग्रामसेवकचे देखील निकाल येतील, आरोग्यसेविका सॉरी त्या ठिकाणी पर्यवेक्षकाचे देखील निकाल लवकरात लवकर त्या ठिकाणी येणार आहेत. तर अशा पद्धतीचे अपडेट होते. तुमचे नवीन निकाल जे आहेत ते जाहीर झाले आहेत आणि उर्वरित ज्या काही झेडपी आहेत त्या झेडपींचा देखील निकाल जो आहे तो लवकरात लवकर येणार आहे. जशाच पद्धतीने ते निकाल येतील तसेच तुम्हाला अपडेट प्रोव्हाइड केले जाणार आहे. अपेक्षा आहे तुम्हाला हा जो काही व्हिडिओ तो आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. आपण पुन्हा एकदा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये अशाच पद्धतीचे नवीन अपडेट घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.